तर असा माझा किचन ओटा झाला आणि हे हिरव्या मिरच्या. आता मी करून घेते थोडंसं साफ आणि करते नंतर. चांगला दिसाय बी लई मेहनत करावं लागते. आणि आमच्या बेसिंगला पाणीच नाही आज. त्यांना भूक लागली म्हणा, अगोदर करते, नंतर आवरत बसते. बघा आता खाली बी पडला कचरा माझ्यानं घाई घाई. घेतली आली कढई घेतली, शाबू भिजून ठेवला आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि ती मिरची आहे हिरवी. फक्त एवढंच टाकायचं आहे आज, खूप साधा करायचा आहे. तर करते मी आता. मालकाला आमच्या भूक लागली म्हणा, कामात काय नंतर करता येते, आवरता येते किचन, पहिलं करून घेऊ. छोटा शाबू. गॅस पेटीला चमच दिसत नाही, मोठाच आला आता हाताला टोपल्यातून. दोडक्याची भाजी हाय, सकाळी केलेला स्वयंपाक हाय. चपातीचा फुटका पडला. आवरत आवरत करा का, लई दिवस झाला म्हणलं केलाच नाही व्हिडिओ ब्लॉग, आज करा. झाला, बस झालं ते. थोडंसं जिरं, काहीच नाही पण थोडंसं पावसानं नम झाल्यासारखं झालंय. जिरं कडाडलं तिला मिरची. मोबाईल काढायला लागला म्हणून टाकून दिलं मी असंच.
चला, थोडा वेळ झाकून ठेवलं, तोपर्यंत जाऊन येऊ तिकडं. चला, आता आपला शाबू झाला रेडी. बघा, झालाय रेडी खाण्यासाठी. खूपच छान झालाय, मोकळा फट आहे की नाही? तर आता मी घेते खायला आणि ही घेतली प्लेट. मालकासाठी. आता तो मोबाईल धरून आणि ह्या चमच. या शाबू खायला. चला.
आणि मी फोटो.